बघू शकता आमची मावशी पेशंट बघा किती किती हाल झाले तिचे, हातपाय बघा, हात बघा. तिला सांगत होतो 2 दिवस वस्तीला ये मस्तपैकी आमच्या इथं कावीळचं औषध वगैरे प्यायला, तर ती तयारच नव्हत. मामा बोलतात जा तरी तयार नव्हत. चल ना, चल टेबल सीट जाऊ आपण, चल खरंच. आता आम्ही निघालो, जाम पाता मारल्या. पेशंट बाय बाय, काळजी घेत जा जरा आणि खा जरा, नसल खायचं तर मला दे, मी खात जाणार. जे कसं हॉस्पिटलमध्ये जे खायला आणतात ते पेशंट खात ना जास्त, दुसरीच खातात, म्हणून चांगलं मी मला देत जा. मस्तपैकी आता खाऊन बिवून झाले, तेच भारी लागतं आणि तेवढी पण लागत ना जी सुके सुके असताना. आता मम्मीने मस्त chicken धुवून घेतले, कलेजा ते पण आणल्या, ती मम्मी सुकं बनवेल नाही chicken मी बनवेल. बघू बोटा चुकतान का ना आज खाताना. मम्मी घेतले मस्त, इथं कांदा मारायला घेतलं मी. हॅलो गाईज, अनिल झालं यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघाले मावशींच्या घरी जायला, कशाला ते तुम्हाला सांगतो. त्याला मम्मीला घ्यायला सांगले, रेनकोट हेल्मेट घेतलाय, आता जाऊ, कारण 2 ठिकाणी जायचं आहे आणि हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे. सांगतो तुम्हाला कशासाठी. चला चला जातो, गाडी वगैरे पुसतो मस्तपैकी आणि मग तुम्हाला भेटतो. मस्तपैकी गाडी पुसून झाले, माखलेलीच आहे, जास्त नाही पुसली. मम्मीने घेतले रेनकोट, थांब ना डिक्कीन टाकू दे, डिक्कीमध्ये टाकू रेनकोट. डेंजर एकदम से. चलो हेल्मेट पहनेगा अभी डायरेक्ट नेरुल में मिलेगा. आता नेरुलला भेटू चला. मस्तपैकी पोचलोय, मम्मीने हेल्मेट घेतलं बघा, धनश्री रेसिडेन्सी मावशीच्याच नावाने म्हणजे बिल्डिंगला नाव दिलं. चला जाऊ. तर मावशी आहे आमची पेशंट, म्हणजे जेव्हापासून आपण तिरुपतीला गेलो होतो ना त्याच्या काहीतरी नंतर अक्षताईचा मोर्चा काढलेला म्हणजे त्यांच्या कोपशेत गावामध्ये, तेव्हापासून ती पाण्यात भिजली ना तेव्हापासून आजारी पडले, तर तिलाच बघायला आलं. आणि आता कोपर फिरण्याला म्हणजे जायचं आहे, जूटच्या मावशीच्या मुलीला ॲडमिट केलं, तिथं पण जायचं, ते पण तुम्हाला दाखवतो. या कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, दाखवतो तुम्हाला पेशंट आमचा. बघू शकता आमची मावशी पेशंट बघा किती किती हाल झाले तिचे, हातपाय बघा, हात बघा. तिला सांगत होतो 2 दिवस वस्तीला ये मस्तपैकी आमच्या इथं कावीळचं औषध वगैरे प्यायला, तर ती तयारच नव्हत. मामा बोलतात जा तरी तयार नव्हत. चल ना, चल टेबल सीट जाऊ आपण, चल खरंच. अरे हो कला बघ किती खोकतं तरी ऐकत नाही ती. त्या दिवशी पण तिरुपतीला बघितलं ना तुम्ही, काय सांगून सांगून दमलं तरी ऐकली ना ती, चक्कर येऊ सुद्धा लाईनीला तरी ऐकली ना, तरी लाईनीलाच जायचं आम्हाला. चल ना, येतं ना आता. हो कला मामा म्हणजे मामाचा जेवायला.
मग तुम्ही पार्सल.
हा, मग मामा कसा, मामा जेवायला नाही म्हणत, मामा पार्सलवाला माणूस आहे. आमच्या घरात जेवायला बनवतो. येतं का? चल मावशी ना तयार आहेत.
मामा फ्राय राईस.
मामाचा फ्राय राईस वगैरे ते काय आणतं मामा मस्त पैकी खातं दोन टाइम. मावशी कुठे गेलेले असल्यावर ना तर मामा जेवायला नाही बनवत. काही आता निघालो दुसऱ्या पेशंटला शोधायला. मावशी बाय बाय, जरा स्वतःची काळजी घे, नसल तर घ्यायची तर आमची तर आम्ही घेऊ. चला आता इथून डायरेक्ट आपला लायन्स हॉस्पिटलला भेटू.
माझी काळजी काढतो पप्पाने.
फायनली पोचलो लायन्स हॉस्पिटलमध्ये. चला आता आतमध्ये पेशंट दाखवतो तुम्हाला. आमचा पेशंट डबल बॅटरी. काय झालं पेशंट तुम्हाला?
आयुष्यपत ये याला.
ही दुसरी मावशी, हिचीच पोरी. म्हणून बोललो तुम्हाला आज कुठं चाललंय ते दाखवतो. पी पी लवकर पी, लवकर पी.
नको तो. नाही पीस म्हणून लगेच.
वास येतो ना नाक दाबाचा, नाद घ्यायचा.
हे बघ काय.
हो.
अगं बाय पी मग.
तोंड बा.
अरे पिशील तरच तुला ताकद येईल.
अरे एवढं पण नाही संपला त्या ग्लास मधला.
अजून 4 दिवस सोडणार नाही अजून.
पॉलिसीचा पैसे संपला सगळ्या. आता आपल्याला कॅश भरायला लागेल.
खाशील नाही तर तुझी
मामानी मामानी कार्ड दिला
संपला संपला पाहिजे
रिकवर होणार नाही तुझा.
आता.
खायलाच नाही तर परत रिकवर होणार नाही ना, तर रिचार्ज देणारच नाही त्याचा लगेच. ते काही ना काही प्रॉब्लेम असतील.
ग्लास संपला पाहिजे पूर्ण.
घे फास्ट कने करायचा.
बिअर देव. अरे औषध तो. आता आम्ही निघालो, जाम पाता मारल्या. पेशंट बाय बाय, काळजी घेत जा जरा आणि खा जरा. नसल खायचं तर मला दे, मी खात जाणार. म्हणजे कसं हॉस्पिटलमध्ये जे खायला आणतात ते पेशंट खात ना जास्त, दुसरीच खातात.
कांची रे अशी फेकून
म्हणून चांगलं मी मला देत जा, देशील ना मला नंतर पाठवून दे मला जे राहत त्या.
नाही, माझं सोपं आहे उलट. सपाट. नाही, मी व्यायाम करतो.
चला बाय.
हे मावशी बाबा आयम करतो बघ.
मग मग बघ स्टील बॉडी आहे हो. <laughs>
रोबो रोबो.
चला बाय. फायनली पोचलो घरी, पूर्ण ओला झालो. मापा वगैरे क्रॉस केला ना, पाऊस आला जोराने, एकदम पूर्ण घेतला. रेनकोट सुद्धा काढून ठेवला, हेल्मेट पण इथं ठेवले. पहिले जाऊन टी शर्ट नाही भेटले, पॅन्ट भेटले, पॅन्ट चेंज करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर काहीच मस्त फ्रेश वगैरे झालो आहे, तोंड थोडा तसाच ठेवलं मी. पहिले जाऊन गाडी धुतो आणि गाडी एवढी माखले ना, काहीतरी अर्धा गाडी बुडली होती मग अशी आमच्या नाक्यावर, तरी पण मी कशी तरी आणले. पहिला कचरा वगैरे गेले तो साफ करून घेतो. डेंजर सीन. आता तरी एवढं जरासंच पाणी पडलं पण पूर्ण भिजून गेलो आणि लगेच पाणी एवढं भरलं आणि जोर जोरात पाणी पडेल तेव्हा किती भरत असेल, म्हणून तर आमचा गाव बुडतोय. सर पूर्ण पाणी डोंगराचं येतं ना म्हणून.
चला गाडी धुवून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर गाईज मस्त गाडी धुवून झाले आणि गाडी चालू व्हायचं नावच नाही घेत. बघू काय प्रॉब्लेम आहे. घुरघुर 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 करते. पाण्यात भिजवली ना मगासपासून, आणि मगासपासून आलोय 40च्या वरती गाडीच जात नाही. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. आता आपल्याला उद्या गॅरेजला जाईन. आता ना आता गाडी धुवले मस्तपैकी. आता गॅरेजला गेलो तर गॅरेजवाला तरी पण गाडी लगेच देणार ना. उद्या गेलो तर उद्या बघू काय इश्यू येतो आता समजेल आपल्याला उद्या गॅरेजला गेलो. लावली मस्त पार्किंगला आणि आतमध्ये आला. पाऊस जाम आला. हे अभ्यास करतो. का मारताय त्याचा रिझन पण तसंच आहे. मार मला सांगतो म्हणून मी मारलो. आता इथं बघ, इथं बघ, इथं बघ, आता इथं इथं शेंगडे. चला आपण जाऊ. चावी पण गाडीला असते, पटापट जाऊ. आता पप्पा कशाला बोलत आहे, पाणी आलं नुसतं. आता गाडीची पूर्ण वाट लागेल पुन्हा. तर काही आता चालू आहे किचनमध्ये, कारण की फ्रेंच फ्राईज आणि काहीतरी नगेट्स वगैरे काहीतरी आहे ते तळायचं. नाही smiley आहे, सॉरी बघा smiley. पूर्ण अख्खा पॅकेटच तळायला घेतले आम्ही. हे बघा एवढे तळून झाले. आणि मम्मी तळत होती, मला माहीतच नव्हता. तर आता आलोय मस्तपैकी. आता मी तळणार आहे याच्या पुढचा, तुम्हाला दाखवतो. काहीच मस्त तलत ठेवल्यात. आता पाच पाच टाकल्यात. यांनी काय केलं माहिती आहे का, बर्फातून काढले आणि त्याच्यावर पाणी टाकलं. सगळं कुस्करा झाला त्यांचा. दाखवत आहे तुम्हाला. हां हां मग हे का हे बघा काय झालंय, हे बघा उचललं ते काय आहे, बर्फातून काढले आहेत चांगलं, पण बर्फातून काढलं ना वाट लागली सगळी. आता मी तळतोय, आता माझी बारी आले. माझे बघा आता कसे एकदम फ्रेश फ्रेश आहेत, म्हणजे असं एक कुस्करा नाही होणार, हे असे जळणार नाही. डेंजर एकदम सीन झाले. तर पटापट तळून घेतो, मग खायला जाऊ ना आपण, तेव्हा तुम्हाला दाखवतो. गाईज फायनली सगळं तळून आणलेत, पण ते कसं पाणी असल्यामुळे त्यांचं जरा वाट लागले, समजून घ्या. हे बघा हे असं असं पूर्ण हे चिटकले त्याचं पीठ. जाऊन द्या, चला टेस्ट बघू कसे. चटणीसुद्धा घेतले, शेजवान चटणी घेतली काय. पटापट खाव आणि मग तुम्हाला टेस्ट सांगतो. खाव मस्तपैकी. आता खाऊन बिवून झाले, तेच भारी लागतं आणि तेवढी पण लागत ना जी सुके सुके असताना. आता मम्मीने मस्त chicken धुवून घेतले, कलेजा ते पण आणल्यात. ती मम्मी सुकं बनवेल, हे chicken मी बनवेन. बघू बोटा चुकतान का ना आज हे खाताना. मी घेतले मस्त, इथं कांदा मारायला घेतलं मी, डेंजर एकदम. याला मारून घेतो पटापट. टोमॅटो वगैरे काय टाकतो ना ते दाखवेन तुम्हाला थोड्या वेळाने. सर्व काय टाकून झाले, मी दाखवलं ना, कारण की कसा ब्लॉग पण खूप मोठा, रेसिपीचा ब्लॉग ना बनवत मी, किंवा डेली ब्लॉग म्हणजे आजच्या दिवसात काय घडतं ते दाखवणार होतो. पण बघितलं आमचं दोन पेशंट, ते पेशंटच बघायला झालं. मी दोन कामं केली आज.
smiley तळल्या त्या पण जरा पाण्याने भिजलेल्या म्हणून कशात तरी. आता chicken बघू कसं होतं. आजचं chicken एकदम झणझणीत होईल. चला आता आपला खोबरं वगैरे टाकायचं आहे आणि मस्तपैकी मग मीठ. काही मस्त chicken शिजून झालेलं आपलं. बघू आता कशी टेस्ट लागते मी बनवलेल्या जेवणाची. आणि मम्मीने बघा भाकरी वगैरे चालवल्या सगळे. आणि तिकडे त्या अजून काय कलेजा टेटा बनवले, कलेजा पेटा मस्तपैकी मम्मीने बनवले ते chicken आपण बनवले. चला आता डायरेक्ट जेवायला जाऊ. कसं जेवण झाले ते मी तुम्हाला सांगतो chicken. तर काय मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि मस्त जेवण झालं आता, कारण की घरात मी पहिल्यांदाच बनवलं, बाहेर मी खूप वेळा बनवतो, पण आता खूप महिन्यापासून बनवलं नाही. जेव्हा आपण एकविराला गेलो तेव्हा बनवलेलं. आता सगळेजण TV बघतात हॉलमध्ये, तिथं जाऊ थोडा वेळ TV बघू. TVचे कार्यक्रम काय बघतात ते तुम्हाला दाखवणार नाही. मग आपण झोपायला जाऊ तेव्हाच भेटू. चला तर काही रात्रीचे वाजले 1:30, सर्वजण जाऊन झोपली. आता आपण पण जाऊ झोपायला. पहिला लाईट बंद करू आणि मग जाऊ झोपायला आपण. चला तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.